नानासाहेब य.ना.चव्हाण महाविद्यालयात स्व.संदीप चव्हाण राज्यस्तरीय सामान्यज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेचा समारोप संपन्न. चाळीसगाव प्रतिनिधी. स्थानिक राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नानासाहेब यशवंतराव नारायणराव चव्हाण कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात स्व.संदीप चव्हाण राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन सामान्यज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेचा पारितोषिक वितरण व समारोप समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव व माजी प्राचार्य बाळासाहेब विश्वासराव चव्हाण होते, तर प्रमुख अतिथी व समारोपकर्ते म्हणून ज्येष्ठ पत्रकार तथा दै. सर्वांचा ग्रामस्थचे संपादक किसनराव जोरवेकर उपस्थित होते. व्यासपीठावर आर्की धनंजय चव्हाण, ॲड. साहेबराव पाटील, सुनील देशमुख, शेनपडू पाटील, बारीकराव वाघ, भाऊसाहेब पाटील, महेश चव्हाण, सोनुसिंह राजपूत, सौ. उज्ज्वला पाटील, हरीश महाले, प्राचार्य doctor G B. Shelke, doctor G D. Deshmukh, doctor P. S. Padvi, प्राध्यापक के. पी. रामेश्वरकर, डॉक्टर ए. एल. सूर्यवंशी, राजेंद्र करंकाळ, उपप्राचार्य प्राध्यापक एम. एस. बेलदार, स्पर्धा समन्वयक डॉक्टर एस. ई. पाटे, मार्गदर्शक डॉक्टर आर. पी. निकम व संदीप पवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर जी. बी. शेळके यांनी मान्यवरांचं स्वागत केले. याप्रसंगी बोलताना प्रमुख अतिथी किसनराव जोरवेकर यांनी सांगितले की शिक्षण महर्षी नानासाहेब चव्हाण यांनी ग्रामीण भागातील गोरगरीब व बहुजन मुलांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले, ज्यामुळे या परिसराचा कायापालट झाला. विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता जगाचे निरीक्षण करावे आणि ध्येय निश्चित करून स्पर्धा परीक्षांकडे वळावे, असे आवाहन त्यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात सचिव बाळासाहेब चव्हाण यांनी स्पष्ट केले की ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि त्यांना यूपीएससी, एमपीएससी व बँकिंगसारख्या परीक्षांची पूर्वतयारी करता यावी, या उद्देशाने ही स्पर्धा सुरू केली आहे. विद्यार्थ्यांनी वेळेचे नियोजन, योगा, प्राणायाम आणि व्यसनांपासून दूर राहून सकारात्मक दृष्टिकोनातून प्रगती साधावी, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. स्पर्धेत प्रथम पारितोषिक 3001 रुपये व चषक यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ केंद्र चाळीसगावच्या तन्वी शरद सोनवणे व यश महेंद्र चौधरी यांनी पटकावले. द्वितीय पारितोषिक 2001 रुपये शिक्षणशास्त्र महाविद्यालय टेहू पारोळा येथील वैभव पाटील व भाग्यश्री महाले यांना, तर तृतीय पारितोषिक 1001 रुपये बीपी आर्ट्स व सायन्स कॉलेज चाळीसगावच्या विजय मोरे व गुणवंत चव्हाण यांना देण्यात आले. उत्कृष्ट स्पर्धक म्हणून तन्वी सोनवणे व वैभव पाटील यांना गौरवण्यात आले. यावेळी भाग्यश्री महाले, रोहन पाटील, प्राध्यापक प्रशांत पाटील, प्राध्यापक निलेश पाटील, परीक्षक प्रदीप साळुंखे व विनोद नेवरे यांनी मनोगत व्यक्त केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य डॉक्टर पाडवी, डॉक्टर देशमुख, प्राध्यापक बेलदार यांच्यासह सर्व प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी V. B. More, A. B. Suryavanshi, Mangesh Deshmukh, Prashant Deshmukh, Pandurang Sonawane, Arjun Kendale, Raju Gaikwad, Prakash Baviskar व विकास जाधव यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा अहवाल डॉक्टर एस. ई. पाटे यांनी सादर केला. परिचय डॉक्टर RP. Nikam यांनी करून दिला. सूत्रसंचालन डॉक्टर NP. Golhar व डॉक्टर MS. Suryavanshi यांनी केले, तर आभार प्राध्यापक MS. Beldar यांनी मानले.
त्या
gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव. पुढील.
करावे आणि आम्ही अशाच प्रकारे.